राज्यात लोकशाही की ठोकशाही हे समजायला मार्ग नाही. OBC समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांचे सहकारी पवन करवर यांच्यावरती भ्याड असा हल्ला झालेला आहे. पवन करवर हे एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबले होते. काही 10 ते 15 तरुणांनी त्यांच्यावरती रॉडने हल्ला केला. त्यांच्या डोक्यात, पायाला, हाताला जास्त मार लागला आहे. त्यात विजय सिंग जगताप, नितीन जगताप यांनी मला मारले आहे असा आरोप करवर यांनी केला आहे. राज्यात दिवसा हातपाय मोडूपर्यंत मारहाण होत असेल तर कायद्याचे राज्य राहिले की नाही, कायद्याचा धाक राहिला की नाही, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पवन करवर हे धनगर समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जालना या ठिकाणी जात असतानाच हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. लक्ष्मण हाके यांनी OBC समाजाचे आरक्षण टिकून राहावे यासाठी राज्यामध्ये मोर्चे आंदोलन उभं केले होते. त्यामध्ये त्यांना पवन करवर यांनी मोलाची साथ दिली होती. त्याचाच राग पाहून पवन करवर यांच्यावरती भ्याड असा हल्ला झालेला आहे. पवन करवर यांचा संतोष जगताप होता होता राहिले आहे. पवन करवर यांच्यावरती जोरदार असा हल्ला केल्यानंतर पवन करवर यांच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.